जाहीर प्रचाराची मुदत संपल्यानंतर सोमवारी सायंकाळनंतर रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा या भूमिकेत राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या प्रभागात प्रतिस्पर्ध्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून आहेत. मंगळवारी दुपारी शिवाजी पेठेतील नाईट कट्टा परिसरात काही जण मतदारांना पैसे वाटत असल्याच्या संशयावरून काही वेळ तणाव निर्माण झाला. या परिस्थितीत एकाने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील निवडणुकीत कमालीची चुरस निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. कमालीची चुरस निर्माण झाल्यामुळे उमेदवारांच्या समर्थकांचे प्रतिस्पर्ध्याच्या हालचालीवर करडी नजर आहे. कोण आहे, काय करतोय, कुणाला भेटतोय यावर नजरा खिळून राहिलेल्या आहेत. अशाच वातावरणात मंगळवारी दुपारी शिवाजी पेठेतील नाईट कट्टा परिसरात काही तरुण घरोघरी जाऊन मतदारांना भेटत असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर दुसऱ्या गटाचे तरुण त्या ठिकाणी जमा झाले. त्यांनी भेटाभेटी करण्यास मज्जाव केला. यातील एक तरुणाला एका घरात डांबून ठेवण्यात आल्याची चर्चा होती. दुसऱ्या बाजूने आणखी काही तरुणांनी परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तेथून पळापळ झाली. अर्ध्या या घटनेने तणाव निर्माण झाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.